नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण विठ्ठलाचं सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
भक्ती करू भाव धरू करू भजन, भक्ती करू भाव धरू करू भजन. आज बाई विठ्ठलाचे करू पूजन, आज बाई विठ्ठलाचे करू पूजन. भक्ती करू भाव धरू करू भजन, भक्ती करू भाव धरू करू भजन. आज बाई विठ्ठलाचे करू पूजन, आज बाई विठ्ठलाचे करू पूजन, आज बाई विठ्ठलाचे करू पूजन. या विठूच्या दर्शनासाठी झाली मंदिरी भक्तांची दाटी. या विठूच्या दर्शनासाठी झाली मंदिरी भक्तांची दाटी. चला सारे मिळून करू भजन कीर्तन, चला सारे मिळून करू भजन कीर्तन. आज बाई विठ्ठलाचे करू पूजन, आज बाई विठ्ठलाचे करू पूजन. भक्ती करू भाव धरू करू भजन, भक्ती करू भाव धरू करू भजन. आज बाई विठ्ठलाचे करू पूजन, आज बाई विठ्ठलाचे करू पूजन, आज बाई विठ्ठलाचे करू पूजन. आषाढी महिन्यात विठ्ठलाची वारी, येतात पावसाच्या सरीवर सरी. आषाढी महिन्यात विठ्ठलाची वारी, येतात पावसाच्या सरीवर सरी. भिजू गाऊ दंग होऊ करू वंदन, भिजू गाऊ दंग होऊ करू वंदन, भिजू गाऊ दंग होऊ करू वंदन. आज बाई विठ्ठलाचे करू भजन, आज बाई विठ्ठलाचे करू पूजन.
भक्ती करू भाव धरू करू भजन. भक्ती करू भाव धरू करू भजन. आज बाई विठ्ठलाचे करू पूजन. आज बाई विठ्ठलाचे करू पूजन. आज बाई विठ्ठलाचे करू पूजन. हाती घेऊनी पूजेचे ताट, विठुरायाची पाहते वाट. हाती घेऊन पूजेचे ताट, विठुरायाची पाहते वाट. चला सर्व मिळून करू मान सन्मान. चला सर्व मिळून करू मान सन्मान. आज बाई विठ्ठलाचे करू पूजन. आज बाई विठ्ठलाचे करू पूजन. भक्ती करू भाव धरू करू भजन. भक्ती करू भाव धरू करू भजन. आज बाई विठ्ठलाचे करू पूजन. आज बाई विठ्ठलाचे करू पूजन. आज बाई विठ्ठलाचे करू पूजन.
धन्यवाद.